Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक नोंदणी अभियानास मंगळवारी प्रारंभ झालाय. जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ करण्यात आलाय. पहिल्याच दिवशी शिवसैनिकांनी नोंदणी आणि अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट हा भगवा सप्ताह म्हणून साजरा करावा आणि या सप्ताहामध्ये घर तिथे शिवसैनिक आणि गाव तिथे शिवसेना शाखा ही संकल्पना राबवावी. तसेच प्रत्येक विधानसभा क्षेत्रामधनं किमान 50,000 शिवसैनिक नोंदणी फॉर्म भरून घ्यावे असं आवाहन केलंय. आणि या आवाहनाला प्रतिसाद देत राहुरी येथील मल्हारवाडी रोड इथे तालुका प्रमुख सचिन मसे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये शिवसैनिक नोंदणी अभियान प्रारंभ झालाय. यावेळी जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे आणि तालुका प्रमुख सचिन मसे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. शहर प्रमुख डॉक्टर संजय मसे, तालुका संघटक प्रशांत शिंदे, युवासेना उपजिल्हा प्रमुख गणेश खेवरे, युवासेना तालुका प्रमुख रोहन भुजाडी, दीपक पंडित तसेच रमेश खुळे, विजय शिरसाट, राजेंद्र सरोदे, कैलास कोहकडे तसेच सतीश माने, शहाजी वराळे, अवधूत सोलाट, अशोक खेवरे तसेच संभाजी भवर, ईश्वर ढोकणे, नाना करमड तसेच कैलास शेळके, दिगंबर कोहकडे, अनिल गावडे, अवधूत सोलट आदींसह शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.